आज आपण या व्हिडिओमध्ये आधार जारी करणारी संस्था यू आय डी ए आय ने सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक महत्वाची सूचना दिली आहे त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो सर्व भारतीय नागरिकांसाठी आधार कार्ड हे एक अत्यंत महत्वाचे शासकीय कागदपत्र आहे आजच्या या डिजिटल काळात प्रत्येक ठिकाणी आधार कार्ड चा उपयोग होतो आधार कार्ड हे एक फक्त ओळखपत्रच नाही तर तुम्हाला विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी सरकारी अनुदान मिळवण्यासाठी याशिवाय मुलांना शाळेत प्रवेशासाठी बँक खाते उघडण्यापासून ते नवीन सिमकार्ड खरेदी करण्यापर्यंत प्रत्येक ठिकाणी तुम्हाला आता आवश्यकता असतेच अशातच युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्वाची सूचना दिली आहे आधार कार्ड हे एक अत्यंत महत्वाचे दस्तावेज असून आता तुमचे आधार कार्ड रेशन कार्ड पॅन कार्ड बँक खात्यासोबत लिंक करणे व आता तर केंद्र सरकार मतदार ओळखपत्र देखील आधार कार्ड लिंक करत आहे आधारच्या या वाढत्या त्या बाबतीत अधिक जागरूक होण्याची गरज आहे कारण आता अनेक सायबर गुन्हेगार आधार गैरवापर करून अनेक लोकांची आर्थिक फसवणूक म्हणजे पैशांची फसवणूक तर करतच आहे याशिवाय गुन्हेगारी कारवायांमध्ये देखील आधार कार्ड गैरवापर करत आहे त्यामुळे ने सर्व आधार कार्ड धारकांना आधारच्या माध्यमातून होणाऱ्या फसवणूक टाळण्यासाठी आपल्या आधार कार्ड सोबत ईमेल आय डी लिंक करण्याच्या प्लॅटफॉर्म एक्स वरून एक ट्विट करून सर्व नागरिकांना माहिती दिली आहे ईमेल आय डी लिंक केल्यामुळे तुमचाच फायदा होईल असे यु आय डी आय ने म्हटले आहे तुम्ही ज्यावेळी तुमचे आधार कार्ड कोणत्याही कामांसाठी वापराल त्यावेळी तुम्हाला ईमेल वरती अलर्ट केले जाईल ज्यावेळी कुणी तुमच्या आधार कार्ड चा चुकीचा म्हणजे गैरवापर करेल किंवा चुकीचा वापर होईल तेव्हा तुम्हाला तुमच्या ईमेल आय वर एक मेल पाठवला जाईल अलर्ट केले जाईल त्यामुळे तुम्ही सावध व सतर्क व्हाल व तुमची फसवणूक होत असल्याचे तुम्हाला कळेल त्यामुळे आपल्या आधार कार्ड मध्ये ईमेल आय डी अपडेट करून घ्या तुम्हाला ईमेल आयडी आधार कार्ड मध्ये अपडेट करायचा असेल तर यासाठी तुम्ही जवळच्या आधार केंद्रावर जाऊन हे काम करून घेऊ शकता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र